Hello guys, welcome back to our channel Wellness Wisdom. So आजचा आपला टॉपिक आहे चरबीच्या गाठी. तर आपण बघूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ स्पेशल त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांना चरबीच्या गाठी असतील. तर एक्झॅक्टली ह्या चरबीच्या गाठी काय आहेत? जनरली त्याला आपण lipoma असे म्हणतो. बऱ्याच साऱ्या पेशंट्सचे, बऱ्याच साऱ्या लोकांचे अशा कंप्लेंट्स असतात की त्यांच्या हातावर, पायावर, पाठीवर किंवा पोटावर अशा बऱ्याच गाठी बघायला भेटतात आणि त्या गाठी बघायला सुद्धा चांगल्या नसतात. तर हा lipoma काय आहे, मी तुम्हाला एक इमेज दाखवते, त्यामध्ये तुम्ही बघू शकतात या लायपोमाच्या गाठी दिसायला कशा असतात त्या. या गाठी बघा, जनरली ह्या गाठी आपले जे फॅटी टिश्यू असतात ते फॅटी टिश्यू वाढल्यामुळे ह्या गाठी तयार होतात. त्या आपल्या चरबीच्या आतल्या थरापासून निघालेले असतात, ते खूप डीप नसतात, ते आतल्या थरापासून वरती आलेले असतात. बघू शकता तुम्ही या इमेजमध्ये, इथे जे चरबीचे आपले स्किनचे जे लेयर्स आहेत हे मधल्या लेयरमधून वरती ही गाठ तुम्हाला येताना दिसत असेल. आणि ह्या गाठी मोस्टली खूप स्लो प्रोसेस असते यांची, हे हळूहळू अगोदर लहान असतात मग त्या मोठ्या होत जातात. आणि बरेचसे केसेसमध्ये असं होतं की ह्या ज्या ह्या ज्या चरबीच्या गाठी आहेत या एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला मूव्ह होताना दिसतात, पण हे पकडले जात नाहीत. आणि बऱ्याच वेळा असं होतं की स्पेशली ह्या गाठीमध्ये कुठल्याही प्रकारचं पेन नसतं, पेनलेस असतात ह्या, किंवा यांच्यामधून कुठलं ब्लिडिंग नसतं किंवा कुठल्याही प्रकारचं फ्लुइड याच्यातून पाणी बाहेर पडत नाही. तर मग चला आपण बघूयात की एक्झॅक्ट त्याची कारणं काय आहेत, त्याचे सिम्पटम्स, त्याची लक्षणं काय आहेत किंवा त्याच्यावर उपाय काय आहेत. तर आपण यापुढे सगळ्या स्लाइड्स बघणार आहोत. मी तुम्हाला प्रत्येक स्लाइड थ्रू एक्सप्लेन करते आणि या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका असेल, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा व व्हिडिओला शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा.
चर्बी के गांठ होते हैं. फैट सेल्स के बढ़ने के कारण मसल और स्किन के बीच में ये फैट सेल्स ग्रो होकर एक चर्बी का गांठ बनते हैं. स्किन में होने वाली सबसे कॉमन ट्यूमर है lipoma. सारे लाइपोमास बिनाइन ट्यूमर होते हैं, ये कैंसरस ग्रोथ नहीं है, ना इनमें दर्द होता है ना ही ये फैलते हैं. लाइपोसार्कोमा एक कैंसरस कंडीशन है जो 1% से भी कम lipoma केसेस कन्वर्ट होकर लाइपोसार्कोमा बनते हैं, इसलिए इनका जांच करना जरूरी है. lipoma होने का एग्जैक्ट कॉज हमें नहीं पता है, कोई साइंटिफिक एविडेंस हमें आज नहीं मिला है जिससे हम ये प्रूव कर सके कि एग्जैक्ट कॉज क्या है. बट कुछ आम तौर पर जो हमें दिखते हैं केसेस जिसमें lipoma होते हैं वो है जेनेटिक, यानी कि आपकी फैमिली में अगर किसी को lipoma होने का इतिहास हो तो चांसेस है कि आपको भी हो सकता है. दूसरा, चोट लगने पर भी आपको lipoma उस जगह पर आ सकता है जिस जगह पर चोट लगी है. इसका भी कोई ठोस एविडेंस नहीं है, बट हाँ आमतौर पर देखा गया है.
तीसरा है मेटाबॉलिक, यानी कि आपका अगर कोलेस्ट्रॉल लेवल बढ़ रहा हो, डायबिटीज हो, मोटापा हो, सेडेंटरी लाइफस्टाइल हो, आपकी फिजिकल एक्टिविटी कम हो, इन केसेस में भी lipoma बनने के चांस होते हैं।
ये lipoma शरीर में कहीं भी हो सकता है, जैसे कि गर्दन, चेहरा, पीठ, हाथ, पाँव, पेट में कहीं भी। ये शरीर के अंदर भी हो सकती है। एक डरकम नाम का डिजीज़ है जिसमें शरीर में मल्टीपल लाइपोमाज हम देख सकते हैं, जैसे कि अभी इमेज में देख रहा है। अगर लक्षण देखा जाए तो यह सॉफ्ट टू टच होता है, फिर राउंड शेप का होता है। आमतौर पर इसमें कुछ दर्द नहीं होता, ये पेनलेस होता है, जिसमें ब्लीडिंग भी नहीं होती और फिर किसी भी चीज़ का कोई पानी का मतलब फ्लूइड डिस्चार्ज भी नहीं होता है। इसका मोस्ट ऑफ साइन सिर्फ यही देख सकते हैं हम। Now let's see the treatment. इसमें बायोप्सी के लिए एक छोटा सा सैंपल लिया जाता है जो लैब में सेंड करते हैं इन्वेस्टिगेशन के लिए, ये देखने के लिए कि ये lipoma कैंसरस है या नॉन कैंसरस है। तो इसमें छोटा सा इंसिजन लिया जाता है। Then next है, इसमें एंटीबायोटिक्स देते हैं या फिर कभी कभी लेज़र द्वारा इसका लाइपोसक्शन भी किया जाता है। जैसे कि आप ये अभी जो सामने इमेज है इसमें देख सकते हो। और ऐसे भी कुछ इंजेक्शन्स होते हैं जो देने से ये जो लाइपोमाज है, जो गांठ होती है, ये पूरा डिज़ोल्व हो जाती है। And next option is homeopathic.
पण मी पर्सनली सजेस्ट करेल की सर्जरी जेणेकरून अवॉइडच करा तुम्ही, कारण याच्यावर एक गाठ तुम्ही सर्जरीने काढाल, दुसरी आपण काढू शकतो, तिसरी काढू शकतो, अशा किती गाठी आपण सर्जरी करून काढू शकतो. तर त्यावर बेटर ऑप्शन एकच आहे की ज्या काही आपल्या होमिओपॅथिक ह्यावर तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेऊ शकता, जेणेकरून हा lipoma आपल्या शरीरात होणारच नाही किंवा याला कसं टाळावं ह्यावर. त्याचसोबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गाठी आपण प्रिव्हेंट कसे करू शकतो त्यावर तुम्ही जास्त भर द्यायला पाहिजे व या गाठी होऊ नये आपल्याला, म्हणून त्यासाठी आपण काय करू शकतो, जर आपलं जास्त वजन वाढू लागत असेल तर तुम्ही त्या वजनावर कंट्रोल करा. आपण ऑइली फूड्स खातो, जास्त फॅटी फूड खातो, ते अवॉइड करा. आणि थर्ड फॉर्म्युला म्हणजे आहे तो एक्सरसाइज. रेग्युलर एक्सरसाइज करणं, थोडंसं वॉकिंग करणं हे आपल्या शरीरासाठी खूपच चांगली गोष्ट आहे व त्यासोबतच तुम्ही हेल्दी डाएट फॉलो करा, तर ह्या सगळ्या गोष्टी आपोआपच टळतील.